नमस्कार मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण ह्या हुक आणि आय पट्टी कशी लावायची असते, ती कोणत्या बाजूला हुक पट्टी कोणत्या बाजूला आय पट्टी लावायची असते ते आपण बघितलं होतं. आणि ह्या पट्ट्या लहान मोठ्या झाल्या तर कशा इथून क कमी करायच्या ते सुद्धा बघितलेलं होतं. आता इथे आपण गळ्याला पायपिंग कशी करायची ते बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. सगळ्यात आधी पायपिंग पट्टी कट करताना ह्या अशा सरळ कापडात, इथे सरळ कापडात अशा ह्या कट करायच्या नाही, तर ह्या अशा तिरकस कट करायच्या आहेत. हे असं तिरकस मार्किंग करून इथे हे असं तिरकस मार्किंग करून ह्या पट्ट्या कट करायच्या आहेत. आणि आता इथे मी हे असं तिरकस मार्किंग करून घेत आहे, हे असं. त्याच्यानंतर इथे त्याची रुंदी ही एक इंच किंवा सव्वा इंच एवढीच घ्यायची आहे. इथे मी सव्वा इंच रुंदी इथे घेतलेली आहे. ह्याप्रमाणे मोजून सव्वा इंचावर हे इथे कट करून घ्यायचं आहे. आणि ह्या अशा दोन पट्ट्या लागणार आहेत, म्हणून इथे मी परत इथे सव्वा इंच मार्किंग करून ही दुसरीसुद्धा कट करून घेणार आहे. आता ही ह्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी ह्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत ह्या अशा. आता इथे लावताना ही जी हुकची पट्टी आहे त्या बाजूला इथे ह्या बाजूने हे असं लावायचं आहे. ही बाजू उलटसुलट इथे चेक करायचं आहे. जी ही उलट बाजू असेल, आता ही उलट बाजू आहे तर ही उलट बाजू आपल्याला समोर दिसेल ह्याप्रमाणे ठेवून इथून शिवायला सुरुवात करायची असते. आणि दुसऱ्या पार्टला ही जी आय पट्टी आहे त्या बाजूला ह्या इथून शिवायला सुरुवात करायची असते, ह्या इथून शिवायला सुरुवात करायची असते. आता ही पहिली पट्टी आपण इथे लावून घेऊया. आता ही इथे अशी ठेवायची आहे आणि इथे शिवून घ्यायची आहे. ही पट्टी खेचायची नाही, तशी जशी आहे तशीच लावायची आहे. आता इथे गोल आकार आलेला आहे, इथे गोल आकार आलेला आहे म्हणून फक्त इथे खेचायची आहे. गोल आकार आहे इथे म्हणून जसा आकार आहे तशी शिलाई न घेता ही जी पट्टी आहे ती अशी खेचायची आणि मग जोडायला सुरुवात करायची. खालचा भाग खे खेचायचा नाही.
आता इथे जोडल्यानंतर हे एवढं असं मार्जिन असायला पाहिजे. तुम्हाला इथे हे सिलाई मार्जिन दिसत असेल, एवढं हे सिलाई मार्जिन इथे घेतलेलं आहे. हे मार्जिन जर तुमचं वाकडं तिकडं झालं असेल तर तुम्ही हे सरळ करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, इथे थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. इथे बरोबर आहे, इथे सेम आहे, पण इथे थोडंसं आकार बदललेला आहे, तर परत इथे सिलाई मारायची आहे. आता इथे हा एक्स्ट्रा कापड आहे तो थोडासा ठेवून पाव इंच किंवा अर्धा इंच ठेवून हा असा तिरकस इथे कट द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे नख मारायचा आहे, असं हे नख मारायला विसरायचं नाही. आणि इथे जो आकार दिलेला आहे तिथे आपण छोटासा कट द्यायचा आहे. पट्टी व्यवस्थित इथे फोल्ड होते. त्याच्यानंतर काय करायचं आहे, हे कापड हे असं आता बघा, हे कापड जे आहे ते ह्या बाजूला हे असं इथे ही जी सिलाई मारलेली आहे तिथे ठेवायचं आहे असं. आणि मग परत हे असं तुम्हाला असं हे असं दिसेल. त्याच्यानंतर परत एक फोल्ड ही हा इथे जे फोल्ड केलेला आहे तिथे सेंटरमध्ये हा असा फोल्ड करायचा आहे. हा असा फोल्ड केल्यावर या खाचेत बरोबर सिलाई घ्यायची आहे आणि इथे सुद्धा हे व्यवस्थित दिसणार आहे. आता हे संपूर्ण इथेपर्यंत हे असंच करत यायचं आहे. हे असं फोल्ड करायचं आहे आणि मग परत एक हा असा डबल फोल्ड इथे करायचा आहे आणि बरोबर खाचेत सिलाई घ्यायची आहे. आता इथे गोल आकार आलेला आहे. आता इथे गोल आकार आल्यामुळे जसं आहे तशी सिलाई इथे आकाराप्रमाणे इथे सिलाई घ्यायची आहे. आता हा जो कापड उरलेला आहे तो हा काय करायचा आहे, याला आतमध्ये असा फोल्ड करायचा आहे आणि मग हा असा फोल्ड करून इकडे हे असं करायचं आहे. तुम्हाला मी हे परत एकदा दाखवते. हा जो कापड आहे हा हा असा हे असा एक सिंगल फोल्ड केल्याने असं होईल आणि नंतर मग हे असं करायचं आहे. हे सिंगल फोल्ड केल्या केल्यानंतर हे इकडे असं दुमडायचं आहे आणि मग हे असं करून इथे सिलाई घ्यायची आहे. मग ह्या बाजूला इथे अशी सिलाई घ्यायची आहे. तुम्हाला कळलंच असेल कसं केलं तर. पहिल्यांदा सिंगल फोल्ड हा जो कापड आहे तो हा असा फोल्ड करायचा आहे. मग हा कापड खालच्या बाजूला आतल्या बाजूला फोल्ड करून परत एक फोल्ड असा करायचा आहे ह्याप्रमाणे आणि मग इथे सिलाई घ्यायची आहे.
आता इथे तुम्ही हे बघू शकता, हे इथे एक्स्ट्रा कापड जे आहे ते कट करायचं आहे आणि ह्या पद्धतीने हा गोट घ्यायचा आहे. ही शिलाई जी आहे जिथे खाच असते तिथे ही शिलाई मारायची असते. आणि इथे तुम्ही हे बघू शकता, इकडे सुद्धा व्यवस्थित असा हा दुमडलेला गेला आहे, कुठेही सुटलेला नाहीये. ह्याचप्रमाणे दुसऱ्या याला सुद्धा हे असंच करायचं आहे जोडताना. आता ही पद्धत तुम्हाला कठीण वाटत असेल तर अजून एक सोपी पद्धत सांगते तुम्हाला. हे जे आहे तुम्ही हे असं सुरुवातीला असं फोल्ड करू शकतात आणि मग इथे हे असं जोडून घेऊ शकतात. जर तुम्हाला हे असं आतमध्ये दुमडता येत नसेल, ही पट्टी ही अशी आतमध्ये दुमडता येत नसेल तर काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे ही सुरुवातीला अशी फोल्ड करायची आहे आणि इथे ठेवायची आहे आणि मग इथे शिवून घ्यायचं आहे. आता इथे सरळच शिवायचं आहे, इथे पट्टी फक्त खेचायची आहे अशी, हा आकार खेचायचा नाही, हा सरळच घ्यायचा आहे इथे शिलाई मारताना. आता इथेपर्यंत ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे सुद्धा हे असंच करायचं आहे. शिलाई मारून झाल्यानंतर इथे नख मारायचा आहे ह्या इथे आणि मग हे आता सिंपल हे असं इथे सुद्धा हे असं डबल फोल्ड करायचं आहे आणि मग परत एक फोल्ड करून ह्या खाचेत इथे शिलाई घ्यायची आहे. इथे शिलाई पॅक करायची आहे आणि सेम पद्धतीने हे असं आतमध्ये फोल्ड करून इथे हा असा डबल फोल्ड करून आणि मग इथे बरोबर इथे ह्या खाचेत इथे शिलाई घ्यायची आहे.
ह्या पद्धतीने इथे सुद्धा कुठेच कपडा असा हे झालेला नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे, आणि ही सिलाई वेगळा दोरा मी याच्यासाठी घेतला आहे, इथे तुम्हाला दिसावी सिलाई कुठे मारतात तर बरोबर ही इथे खाच असते, त्या खाचेतच ही सिलाई घ्यायची आहे. याप्रमाणे तुम्ही गळ्याला पायपिंग करू शकतात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ब इथे तुम्ही बघू शकता फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे. आणि इथे जे आहे जेव्हा आपण पट्टी जोडतो तेव्हा फक्त पट्टी खेचायची असते आणि पट्टी खेचल्याने इथे आपोआप गोल सिलाई येत असते. जेव्हा ही पट्टी आपण आतल्या बाजूला दुमडतो तेव्हा आकारात गोल आकारात इथे सिलाई घ्यायची. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर इथे तुमचा हा जो गळ्याचा आकार आहे तो अगदी व्यवस्थित येणार आहे, बदलणार नाही आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि प्लीज जाता जाता व्हिडिओला लाईक करून जा. पुन्हा भेटूया आपण याच्या नेक्स्ट शिवणकाममध्ये.